भारतरत्न इंदिरानगर 70 फूट रोड हनुमान मंदिर या ठिकाणी होळी दहन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने सालाबादप्रमाणे यंदासुद्धा मोठ्या थाटामाटात होळी पौर्णिमा दहन साजरा करण्यात आला. यावेळी श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक व महिला, लहान मुले होळीच्या सणाचा आनंद उत्सव पूजा करून, होळी दहन करून यावेळी करत असताना पारंपरिक पद्धतीने पूजा आरती करून होळी पेटवण्यात आली. त्यानंतर सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी, सर्व या भागातील नागरिक होळीला प्रदक्षिणा करून गोल फेरी मारून बोंब मारण्याची पारंपरिक पद्धतीने मोठा आनंद यामध्ये घेण्यात आला. अशा पद्धतीने होळी दहन साजरं करण्यात आले. 70 फूट रोड श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ, ST group, Satyavijay News, Mallayya Swami.
ಮ್ಯಾಲ ಹಚ್ಚ, ಮ್ಯಾಲ ಮ್ಯಾಲ ಹಚ್ಚು.
उद्या टीव्ही दिसणार आहे रे बाबांनो.
Satyavijay channel.
Satyavijay channel आहे international.
Satyavijay channel, Satyavijay channel.
ए, आरती करा रे आता. चालू करा. सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुंजुंती पुरे चरणी कागरिया, जय देव जय देव. मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड कष्टी नयना, ज्याश्रमाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. गणवंदेन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे.
इकडे रे, इकडे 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 इकडे, इथं उभं रे इथं.
ते आनंदचा प्रवास बरोबर कसं बोलणार? आनंद आनंद. कोण बोंबला तर त्यांच्या बैलाला, कोण फेरी मारत ना त्यांच्या बैलाला. कुठला तसंच ठेवलं.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.